Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुक्यात युरिया खताची टंचाई, कृषी विभागाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांनामध्ये संतापाचे वातावरण. राळेगाव तालुक्यात युरिया खताची टंचाई निर्माण झाली असून शेतकऱ्यांना कृषी केंद्रातून युरिया खतच मिळत नसल्याने शेतातील कापूसीचे, सोयाबीनचे पिकेही पिवळे पडले आहे. युरिया उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. याकडे तालुका कृषी अधिकारी डोळेझाक करीत असल्याचे दिसून येत आहे. परंतु या शेतकऱ्यांच्या युरिया खतांच्या गंभीर समस्येकडे जिल्हा कृषी अधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना युरिया खत तातडीने मिळावे यासाठी राळेगाव तालुक्यात युरिया खतांचा साठा उपलब्ध करून देण्यात यावे व शेतकऱ्यांना तातडीने युरिया खत मिळण्यात यावे अशी राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी विभागाकडे मागणी होत आहे. राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.